Guys guys,
ज्यांच्यासाठी तुम्ही उभा आहात
ती आमची मावशी.
या ठिकाणी संचिता आडनाव काय?
मेहता.
मेहता यांचा
कुठनं आले विचार ना.
यांची जयंती आहे,
एकोणचाळीस एकोणचाळीस पूर्ण झालेले आहेत
जयंती जयंती आहे,
जयंती आहे, जयंती.
आणि चाळीसवा बर्थडे आपण करत आहोत.
हा
जयंती जयंती.
जयंती,
जयंती, हा जयंती.
चाळीसवी जयंती आपण करत आहोत.
ब- म्हातारी झाली ती.
तुम्ही आम्ही जण सर्वजण आलेले आहेत,
माथाडी कामगार.
माताडी कामगार.
भले आपण लग्नामध्ये आहोत, पण आनंदाची गोष्ट आहे का तिथे बी केक काटला जातो आणि इथं बी केक कापतो आपण.
ते ते स्पॉन्सर आणू का?
बाउन्सर आहे ना.
संचिताताई, तुम्ही बरेचसे काय कार्यक्रम अटेंड केले असतील, पण हा कार्यक्रम तुम्हाला महत्वाचा आहे.
हम्म.
या कार्यक्रमासाठी येणारी लोक आहेत, त्याच्या स्वतः नगरसेवक भूषण भोईर आहेत, आमचे बंधू सभापती संजयजी भोईर आणि आमच्या
स्वतः आहे,
स्वतः आहे.
ता- वहिनी, ज्यांनी बरेचसे महिलांना जमा करून तुमच्या कार्यक्रमासाठी आणलेले आहेत, अशा उषाताई
माझी बायको बोल, तुमची बायको,
जोडीला बायको पण सपत्नी
आणि
तुमची बायको
माझ्या बायकोनी बी बरेच महिला जमा करून आणले.
सपत्नीक आलेलो आहोत.
माझा कुटुंब सगळं चालवलं आहे मी.
सपत्नीक आलो.
हा कुटुंब तुमच्या बरोबर आहे.
गबसा.
तुम्ही कधी आवाज दिला तरी आम्ही येऊ, पण आज आम्ही
हा ब्लॉक तुमच्या बरोबर आहे.
पूर्ण भोईर परिवार, पूर्ण भोईर परिवार.
तुमचा केक कापण्यासाठी हा भोई परिवाराची गँग आहे आणि सगळे आमचे मित्र आहेत, जे सर्वजण आहेत ते आमची सर्व नातेबंदी नातेबंधू,
दादा, तो चॉकलेट मेल्ट झाला.
दोन चार मागे आहेत,
ज्यांनी लग्नामध्ये दीडशे रुपये जाहीर राखले आणि पाचशे सातशे तर खाऊन मोकले आहेत.
हे बुके आण ना वरण, बुके
या यामुळं सासरे त्याचे म्हणजे नवरीचे वडील स्वतः दुःखामध्ये आहेत.
बुके आण ना वरण. तुला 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 मयंक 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 बुके घेऊन ये ना वरण.
जसा पाहिजे तसा आहेर झाला नाही, पण आम्ही तुमच्या केकच्या माध्यमातून त्याला सांगेन का तू टेन्शन घेऊ नको, जे काय स- जे काय मंडपाचा खर्च आहे ती संचिता येईल.
केकचे तरी पैसे देईल.
या आपण
स्पॉन्सर बाय संचिता.
चला,
ए थांब काशील,
एकोणचाळीस पूर्ण झालेले आहेत, एकोणचाळीस पूर्ण झालेले आहेत. आपण चाळीस ह्याच्यामध्ये पदार्पण करतोय,
व्हेरी गुड.
या ना इकडे.
चला.
त्याच्यामुळे ती आता त्यांचं वय
चला कापा पटापट.
दादा, दोन शब्द बस झालं, बस झालं दोन शब्द.
चाळीस याच्या चाळीस मध्ये पूर्ण
निबंध झाला, अडीचशे शब्द झाले.
चाळीस पूर्ण बोराडे ताई आहेत ज्यांनी दीडशे.
आता दादा पण भाषण करते आता. काय आता दादा बोलणार आहे.
एक आहे अजून एक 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 अजून एक, अजून एक.
आता दादा बोलणार. To you. Happy birthday.
Happy
Birthday
To you, happy birthday to you. Hello guys, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही आता ही पूर्ण व्हिडिओ बघितली आहे, ती कशासाठी आहे हे तुम्हाला कळलंच असेल. तर माझी फ्रेंड संचिता, तिचा आज बड्डे आहे. तर काल आम्ही तो बारा वाजता तिचा केक कटिंग केलेला आणि आता आम्ही सगळ्या मैत्रिणी भेटतोय एकत्र, कारण केक कटिंगसाठी. तर तिच्या आता घरी मी पोचते थोड्या वेळात. तर चला, तिचा बड्डे सेलिब्रेशन तुम्हाला मी दाखवेन, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. मध्ये जाते केक घ्यायला. तर चला आपण केक बघूया काय काय आहेत.
नाव टाकायचं काय?
हा संचिता, हा बघा पेरी पेरीचा केक आहे, तो घेतोय. हे सगळे ऑर्डरचे केक आहेत, किती छान आहेत बघा. ऑर्डरचा केक आहे हा, नाहीतर हाच तिच्यासाठी घेणार होते, पण ऑर्डरचा केक आहे म्हणून. काय करते
कॅन्डल वगैरे हवं आहे तुम्हाला?
तर अशा प्रकारे आम्ही केक घेतलेला आहे आणि आता जातो पुढे. एकता आणि प्रमिला गेल्यात, गेल्यावर भेटतो आम्ही सगळेजण. चलो, तर मी केक घेऊन आली आहे आणि आता तिच्या घरी आम्ही जातोय. एकता, प्रमिला ह्या पोचल्यात, आता मी केक घेण्यासाठी गेलेली. तर चला बंद करा.
प्रमिला बारावी पास झालेल्या मॅडम, अभिनंदन.
काय करायचं?
भेट मला तर तू भेटायला आली नाहीस, मी तुला भेटायला आली. कॉंग्रॅच्युलेशन पास झाल्याबद्दल.
उद्या जा ना मग.
ताई तिला नाईन्टी थ्री पर्सेंट भेटले.
अं, मी काय म्हणते, ऐक ना, उद्या सकाळी तुला वेळ असेल तर जा, नाही तर उद्या डोंबिवलीत येणार डोंबिवलीत ये, आपण डोंबिवलीत जाऊ, भेटेल तसा दोन दिवसात उद्या असेल
माझ्या क्लासची खूप हुशार आणि खूप छान डान्सर, डान्सची क्वीन बोलला तरी चालेल अशी ही माझी स्टुडंट. स्टुडंट कमी आणि माझी
हा.
<laughs> अशी आमची परी.
मग तू बोल त्याला तसं फोनवर
आणि ह्या busy madam, birthday girl
आणि मग ना उद्या ये मग डोंबिवलीला.
Geeta is coming.
हा.
नमस्कार मॅडम, कुठे आहेत बर्थडे गर्ल?
हे छान.
कुठे गेली बाई बर्थडे गर्ल?
टिकली लावते.
हां, ताईंचा मेकअप चालू आहे. हां, पूर्णपणे सज धजके.
नाही, मी फक्त टिकली लावते गाईस. ही बघा, ही जी आहे टिकली शिल्पाची.
हां, कारण शिल्पाची शिल्पा शिल्प कुत्रे
शिल्पाची जर शिल्पाची मी टिकली लावली तर शिल्पा काय लावणार? ही बघा, मी टिकली लावते आणि अशा प्रकारे रेडी.
तिला शिल्पा ऐश्वर्या लावेल. हा, रेडी, व्हेरी गुड. चलो, ती कुठे आहे सुजाता? आमची एक मेंबर आली नाही, तिने माझा फोन नाही उचललाय, तिला बघते मी. करे आमची मैत्रीण आली आहे. ए सु संचिता तू
जाम धुतलंय त्याला. गाईस, मी प्रसाद खाते.
ताई, सुजाता ताई, ही बघा दमली आहे खूप, त्यामुळे अशी आत गेली आहे ती सोप्यात, त्यामुळे समजून घ्या तिला. बघ ना. आणि आमचा सुजय हाय, आणि आमची परी. आणि आता थोड्या वेळाने आम्ही केक कटिंग करू. ती खूप दमली आहे, त्यामुळे तिला समजून घ्या. तिच्या असा बसण्याच्या ह्याच्यावरनं जाऊ नका तुम्ही. बाजूला आमच्या ताई छानपैकी बसल्यात, सिस्टमॅटिक, काहीच नो प्रॉब्लेम.
इथे संचिता उभी आहे.
आणि तिथे संचिता आले आणि मागे संचिता उभी आहे. संचिताला खूप गाल लाडू भरलेत तिने गालात. ते बघा, छान अशी संचिताचा फोटो आहे.
साईज सांगितले, तू सांगितलीस.
साईज चेंज करू मध्ये काही लांब तर नाही, लांबून नाही आणलं.
एल साईज आहे ना?
सुजयने गिफ्ट आणलंय संचिताला.
नाही नाही.
आणि
नको भाई, फोटो घ्या.
हे बघा गाईस, बोलते ना मी.
हा ये थांब थांब.
हे बघा गाईस, माझ्या भावाने, हा त्याचा ब्रँड आहे आणि तो त्याचा काय अं, मालक, ओनर आहे.
हा
हा हा, इकडे दाखवा, इकडे.
ओनर आहे सुजय आहे ना, हा ओनर आहे.
हा ओनर आहे, मराठीमध्ये मालक आहे कंपनीचा आणि हा त्याचा ब्रँड आहे. सो त्यांनी मला त्याच्या ब्रँड मधलं हे गिफ्ट दिलेलं आहे टी शर्ट आणि हा माझा भाऊ आहे.
श्रद्धाच्या याच्यावर मी लिंक शेअर करू. श्रद्धा लिंक.
गाईज, ह्याचं आमच्या बाळकुममध्ये ह्याचं ऑफिस आहे. आणि सुजय सांग कुठलं आहे तुझं, तू काय काम करतो ते सांग.
सांग ना, हसतोस कशाला? सांग ना, लाजतोस कशाला?
नाही, मी नाही बोलत आता.
जीन्स पॅन्ट आणि ते लॉन्च
माझा
हा.
केलेले आहेत मी, ते सांग तू.
माझा पूर्ण ऑनलाईन आहे वेबसाईटवरती हॅसिबो डॉट इन नावाने.
हा.
तर त्याच्यावरती आपलं पूर्ण डेनिमपासून, टी शर्ट्सपासून, हुडीजपासून सगळं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर लिंक मी तिला सांगेन डिस्क्रिप्शनमध्ये टाकायला.
Okay, done. तर गाईज, कोणाला हवा असेल, छान ब्रँड आहे आणि छान अं, हे बघा, हा त्याचा ब्रँड आहे.
आणि हे बघ, हे ब्रँड सगळं. आणि हा त्याचा लोगो आहे.
आणि तर तुम्ही नक्की घ्या आणि मला कमेंट करून सांगा. आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत बॉईज, सगळ्यांना हवं असेल तर नक्की सांगा मला कमेंट करून.
हे फोटो
असं
अगं, ती पिशवी बाजूला ठेव.
तर ह्यांचा फोटो.
सेव्ह कर.
अरे ब्रँड. मम्मी बोलली का?
अरे तू आता पकड दे.
हा, पकड दे, समजत नाही हिला. हा, आणि आमच्या फोटोवाल्या ताई बारावी पास झालेल्या, नाईन्टी थ्री पर्सेंट.
हे पहिले
किती वेळा बोलणार आहे?
काय आहे? आम्ही केक बघा.
तुरतुरी पेटवा.
नाव नीट दाखवा दीदी.
गाईज,
काय?
रेनबो आणले, rainbow.
No, peri peri
मग
हे
हा?
peri peri.
Peri peri masala.
Peri peri masala असतो.
Peri peri.
मी वास घेते पेरी पेरी.
Yes, सगळे वास बघतायत, टेन्शन आलंय त्यांना.
त्याला नको लावू, त्याला नको लावू, त्याला नको लावू.
ए, त्याला हातात दे, हातातच घे, तू नको.
आणि
फॅन बंद करा.
त्या बाजूला पकड असं, राखीजवळ पकड.
ताईंची आज जयंती आम्ही साजरी करतोय गाईज.
ते विचारू नका, त्यांनी विचारणं चुकीचं आहे.
गाईस, हो, बॅड
हा,
फॅन बंद कर ना.
मॅनर्स.
तर चला, आणि आमची राखी झरा तुरतुरी
Guys, this is जरा
सुरसुरी.
सुरसुरी नाही तुरतुरी.
हात पडला का जरा माझ्या हातात येईल तुझं.
माझ्या तोंडावर देशील.
राखी सायन्स शो करणार आहे आता इकडे.
आणि अशा प्रकारे ये to you, happy birthday to you, happy birthday dear Sanchita, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear Sanchita, happy birthday to you.
Happy birthday. May God bless तोच भरव. घे, मम्मीला दे.
Thank you.
Chocolate खाऊन घे.
ए, एकट्याला डबल केक खायचा ना?
ए, कसं आहे? ए.
हम्म.
एकट्याला डबल केक ना?
थांब थांब, आ खा.
कुणाला ग?
ते दोघं जण असतील.
अरे हो, ते दोघं आताच आहेत.
मुलांना बोलव.
असेल ग हे काहीतरी त्यांनी असं काढलंय ना, ती गेम होती बघ ना, ते पॉप ते.
काय बोललाय?
पॉपअप.
याच्यातच घे, याच्यातच घे, भरपूर आहे.
हा, काय पॉपअप माहित नाही ग, काय बोलतात त्याला?
ह्याच्यातलं दे, ह्याच्यातलं घे.
अशा प्रकारे आमच्या राखीचं खाऊन तोंड बघा.
आम्हाला भरपूर आहे.
व्हेरी गुड. येस, खाते जाओ, खाते जाओ और खिलाते जाओ, इन दोनों
और बढ़ते जाओ.
डन.
को खिलाते जाओ. येस.
कॉंग्रॅच्युलेशन.
आणि आता अशा प्रकारे प्रमिलाचे पण गाल भरलेत आणि आता
तुमचे पण भरा आणि शांत बसा थोडं.
सॉरी यार, मला काहीच खायला आणायला भेटलं नाहीये.
असू दे.
ऍक्च्युली मी माझ्या मम्मीकडे गेलेली, सो मला लेट झाला यायला.
आता रुसलाय. बस झालं, बस बस.
मी आमची
असू दे, काय
खूप आवडलं.
ह्याच्याबद्दल मला खूप वाईट वाटते की मी यांना काहीच देऊ शकते नाही.
हरकत नाही. आणि
सो थोडस माझं प्रेमच आहे जे मी तुम्हाला देऊ शकते.
तू नेहमी आम्हाला खूप काय काय देते. आम्हाला असं काही नाहीये. हो, हिचं प्रेम आहे त्याच्यानंच आमचं पोट भरली आहे, म्हणून आम्हाला काहीच गरज नाहीये.
मी पिझ्झा हे ऑर्डर करू शकते.
घे पूर्णा.
पिझ्झा नको. आता आपण एकदा काहीतरी नॉनव्हेज पार्टी करूया
आपण नेक्स्ट टाइम भेटू.
नक्की.
आणि नॉनव्हेज पार्टी करू तर तुम्हाला नक्की आम्ही दाखवू की आम्ही
नाही येत आहे. नक्की नक्की आम्ही नॉनव्हेज पार्टी करू.
आर्य
आणि करू ते ते पण संचिताच्याच घरी करू, तर तुम्हाला आम्ही नक्की दाखवू.
आर्या, हो हो, आम्ही आमच्या घरी करू.
खाल्ला मी.
कारण आता ऍक्च्युली संचिताच्या मम्मीलाही बरं नाहीये, त्यामुळे ती मम्मीकडे गेली थोडी, ती तिच्या टेन्शनमध्ये आणि आम्ही सरप्राईज आम्ही तिला द्यायला आलेलो.
मी नाही भरवला. नको मला आता बस. मी नाही भरवला. आमच्या
तर असं काही नाही, सगळं खाल्लंच पाहिजे, खाऊनच पार्टी संपते.
तुम्ही भरवला का? नाही नाही नाही, असं नाही.
आणि अशा प्रकारे आमची फक्त एकच प्रॉब्लेम झालाय, ऑर्डर केलेली होती तिने पावभाजीची, राखीला आमचं खायचं होतं, पण आम्ही ती ऑर्डर कॅन्सल केली कारण वाजले खूप, दहा वाजले.
तुम्ही भरवला? तुझं माझ्यावरती प्रेमच नाही. ऐकलं आठवलं
अशा प्रकारे राखीचा एकदम मन दुःख, हा पोपट झालेला आहे तिचा.
पोपट झालेला आहे.
आणि बघा ह्यांचं काय चाललंय. ही तर गाईज बघा नुसती त्या सोप्यामध्येच घुसलेली आहे. कोण हा असू दे गे.
श्रद्धा आहे बघ, ह्याच्या अंगात दात आले.
ए धैर्य एवढं नाही बघ, धैर्य थोडासा थोडासा.
थोडा भरवणार आहे.
त्या मावशीचं तोंड केवढं आणि तुझं काय?
कोणाचा रबर पडला?
मम्मीचा.
हा, आणि धैर्य पण भरवतोय.
तरी पण त्याने एवढा भरवला.
हा व्हेरी गुड. बस बाबा कोंबला बघ.
अरे हे काय आहे? काकी ते घेऊन जा दादा.
परी भरव
काय
माझ्या ह्याच्यासाठी भरव जा.
हे ह्याच्याकडे द्यायचंय.
गाईज,
आणि गाडी आमच्याकडनं हे घ्या रे, द्या रे छोटंसं गिफ्ट.
द्या रे, द्या रे, चला घ्या.
छोटूसं मोठंसं गिफ्ट आमच्या छोटूशा मैत्रिणीला.
डायरेक्ट अजून स्वतः हात लावलायस?
मी तिला हात लावलाय.
Thank you.
आणि आता गिफ्ट ओपन करून बघ, तुला आवडतंय का?
आवडला नाही आवडला तर तुला ठे- ठेवायचं.
ठेवायचंच आहे.
माझ्याकडून
तुला तुला ऑप्शन नाही, ऑप्शन नाही आहे.
गावात गेले मी.
काय आलं?
ऊन किती केवढं काय
नाही तो निघेल.
आले
तिकडे नाही, पहिली मी गेली इकडे राम मारुती रोड
छान आहे हा ड्रेस.
ओपन कर.
आणि तिकडनं तिकडे बघायला गेली पहिली. मग तिकडे त्या तुमच्या आहेत ना ते दोन तीन शॉप, तिकडे बघितले, तिकडे नाही आवडले.
श्रद्धाने आणलाय, श्रद्धाच्या चॉईसचा.
मग तिकडनं
आम्हाला पण आवडला.
बघा
गाईस वी नेक
काहीच
कसं आहे ग हिरोईन?
वी नेक आणि तो दुपट्टा, तुला दुपट्टाचा ड्रेस
छान आहे गाईस. हे घालून बघ ग बाय, म्हणजे की साईज होते की नाही.
साईज
होणार.
होईल.
नाही होणार.
हा चला अजून एक.
हे दुपट्टा पण पाहिजे, दुपट्टा पण पाहिजे.
हा दुपट्टावाला आम्ही तिला ड्रेस आणलाय, तिच्याकडे दुपट्टावाला ड्रेस नव्हता.
हे बघा, राखीने ड्रेस आणलाय, वरचा आणलाय, खालचा आणलाय, पट्टा नाही आणलंय.
सुंदर आहे.
काय नालायक.
नाही राखी.
गाईज, राखीकडनं हा गिफ्ट आहे.
इकडे इकडे इकडे, मला एक बोलायचंय.
तर अशा प्रकारे संचिताचा बर्थडेचं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय. एकदम छोटंसं होतं, पण त्याच्यानंतर आम्ही पार्टी करणार आहोत, तर तुम्हाला नक्कीच दाखवू. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.
हा, तिला कमेंट करा हॅपी बर्थडे संचिता. बाय.